हाय, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आता मी तयार झालेली आहे, माझं सर्व घरातील काम झालंय. आता पार्सल टाकण्यासाठी पोस्टामध्ये जायचंय. पार्सल पण तयारच आहेत. मी पार्सल वगैरे दाखवते तुम्हाला, तयार केलेले आहेत. तर पार्सल पण तयार आहेत ब्लाऊजचे कटिंग्सचे, रेडीमेड ब्लाऊजचे कटिंग्स आहेत माझ्याकडे. सर्वच प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्या कोणा ताईला पॅटर्न घ्यायचे आहेत त्यांनी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. तर आता पोस्टामध्ये जायचं आहे, थोडंसं दुसरंही काम आहे ते पण घेतलं, थोडंसं बँकेमध्ये वगैरे जायचं आहे ते पण घेतलेलं आहे. आणि पार्सल टाकून मग जाणार आहे. पार्सल दाखवते मी. पूजा वगैरे करून घेतली, देवपूजा घरातील आणि इथली पण. तयार होऊन आता निघाले. घरातील काम झालंय, चिकू बसला आहे आता तिकडे घरामध्ये. इथं थोडंसं आहे आता शिलाईचं काम करायचं आल्यानंतर. पॅटर्न वगैरे तयार केलेत, आता पाठवायचंय. आल्यानंतर परत आणखी क्लास आहे. तर क्लासमध्ये आज शिकवायचंय अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग. क्लासमध्ये मला अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग शिकवायची आहे. आणि हे काल इथं शिकवलंय मी एकविसाव्या बॅचमध्ये ब्ला गळ्याला गोट कसा लावायचा. हे तर हे पहा, गोट लावायचं कसं ते शिकवलंय मी. एकदम छान असा गोट येतो. तर क्लाससाठी ॲडमिशन चालू आहे. पुढील बॅच जी आहे ती आपली पाच मेपासून आहे. तिचं टायमिंग राहील दुपारी चार ते पाच. गळा आहे चौकोनी गळ्याला गोट कसा लावायचा ते शिकवलं मी. गळा पण दाखवते पाठीमागून, एकदम गोट छान येतो, पलटी वगैरे पडणार नाही. नवीन पद्धतीने शिकवते मी गोट लावायला. हे बघा पाठीमागलचा गळा आणि गोट बघा, पलटी वगैरे पडणार नाही. एकदम छान असे गळ्याला कोणे येतात आणि एकसारखा आपला गोट येतो. खालून पण बघा. चला पार्सल टाकून येते, मग नंतर बोलते. हे बघा बघा इथं बसले ज्ञानेश्वरी.
पार्सलची पिशवी भरून ठेवलेली आहे, टाकाय जायचं आता. तर चला जाऊया. हे पार्सल हा माझा ॲड्रेस आहे. ज्यांना पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी या नंबरवरती व्हॉट्सअप करा, त्र्याऐंशी नव्वद एकोणीस एकोणसाठ सत्याऐंशी. चला आजचे पार्सल निघत आहेत, जाऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माहेश्वरी बसली इथं दोघी पण. आता सुट्ट्या झाल्या ना शाळेला, त्यामुळे करू लागतात थोडंफार घरातील काम. आ blouse शिवा ज्ञानेश्वरी मी येईपर्यंत. <laughs> येते का मग? कसं बसलीस तिथं? कालच एक कस्टमरचं blouse आलंय काठपदर साडीवरचं. याचे येतात अस्तर आणायचे, अर्जंटच आहे, आता दोन तीन दिवसामध्येच द्यायचं आहे. हे पण छान आहे, फेंट गुलाबी कलर. आणि त्यांचंच आणखी एक आहे, दोन blouse द्यायचे आहेत त्यांचे. एक आहे अस्तर फेंट गुलाबी, ते झालं याच्यासाठी. आणि हो आणखी तर मी इथं साडी मागवली होती online मीशोवरून, आलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे व्हाईट कलरची. याचा blouse एवढा मस्त आहे, खूप छान आहे blouse. blouse दाखव ना इकडे, ज्ञानेश्वरी दाखवेल आता साडी. पूर्ण साडीमध्ये अशी लाइनिंग आहे या टिकली व टिकली वर्कची. blouse खूप छान आहे आणि पदराला हे पहा असं मणी आहेत, मस्त आहे, खूप आवडली साडी. आणि त्यातल्या त्यात blouse खूप छान होता म्हणून मागवली. हे पहा blouse असा आहे मस्त, बॅक आणि फ्रंट असा गळा वगैरे सर्वच इथं आहे. मध्ये थोडंसं प्लेन आहे, नेस्त्याच्या नेस्त्या पदराच्या साईडने प्लेन आहे आणि blouse पण नेस्त्या पदराच्या साईडनेच आहे. ही बाही इथे एक, इथे एक बाही, त्यानंतर इथं पाठीमागील भाग आणि हा समोरील असा blouse आहे. blouse बघूनच मी साडी ऑर्डर केलेली आहे. कसं आपल्याला लागतात ना सोमवार वगैरे असतात उपवास, कधी आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये वगैरे जायचं असेल तर पांढरी साडी नेसल्या की छान वाटतं. आणि असं फंक्शनल पण आहे साडी, छान दिसते. पूर्ण असं टिकल्या वर टिकली वर्क आहे असं लाइनिंगमध्ये, आडव्या लाईनमध्ये. ठीक आहे, याच्या याच्या ब्लाऊजची पण कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ पण मी दाखवेनच नंतर. पदराला अशी मणी आहेत, लेस आणि मणी.
आता ही मला कितीला मिळाली? तर ही साडी मी मीशोहून ऑर्डर केलेली आहे. तर ही साडी मला सहाशे पन्नास रुपये असं काहीतरी मिळालेली आहे. दाखव पूर्ण असंच घडी करत. मस्त अशी साडी आहे, छान दिसते. फंक्शनल वगैरे आपण घालू शकतो, पार्टी वगैरे काही असेल, म्हणजे वाढदिवस वगैरे कोणाचा असेल. blouse मला खूप आवडलेला आहे याच्यावरचं, लांब बाही शिवणार, गळा पण मस्त आहे, पाठीमागलचा समोरचा व्ही गळा आहे. बरं, हे कसं वाटतंय तुम्हाला इथं? म्हणजे थोडंसं डेकोरेशन वगैरे केलंय साईडनी, कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये बॉ कसं वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एका त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारल्या होत्या की ही स्वामी महाराजांची मूर्ती आणि हे वटवृक्ष तुम्ही कितीला आणलं, तर हे कुठून आणलं ते सांगते. हे जे आहे ते मी अक्कलकोटहून आणलेले आहे, जसं की तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. अक्कलकोटचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअरच केलेला आहे. तर हे वटवृक्ष आणि स्वामींची स्वामी महाराजांची मूर्ती, तर हे मला मिळालं बाराशे रुपयाला. प्रत्येक दुकानामध्ये वेगवेगळे रेट आहे, कोणाकडे दीड हजार, कोण कमी, कोण जास्त असं देतं, परंतु मला हे बाराशे रुपयाला मिळालेलं आहे. आणि तसंच हे पण विचारलं होतं कितीला दिलं म्हणून, तर हे एकशे वीस रुपयाला मिळालेलं आहे, दरवाजाला लावायचं. छान आहे ना याच्यावर लिहिलेलं, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. काय चालू आहे? चला आता मी जाते पोस्टात. पार्सल घे ना पिशवी बाहेर, फोन दे. चला. कशाला? चला, खूप जड असतात पार्सलचं ओझं असतं. चाललीस? बाय.
निघालीस का? येतीस का नाही घरी?
बस. चिकू चिकू बसला इथे ओट्याखाली, थंड वाटतं मग इथंच बसतो नेहमी. काय झालंय बघा, त्याच्या झोपीचा टाइम आहे, तो झोपीतच आहे.
पार्सल पोस्टात जाऊन टाकून आले. त्यानंतर दुपारी दोनचा क्लास सुरू झाला. क्लासमध्ये प म्हणजे बावीसावी बॅच आहे, त्यामध्ये blouse शिवायचा कसा ते शिकवत आहे मी. गळ्याला पट्टी लावलेली आहे, कोणे वगैरे येण्यासाठी काय करायचं आहे, कसं शिलाई द्यायचं आहे, हे सर्व शिकवलं जातं क्लासमध्ये व्यवस्थितरित्या. तर इथं जॉईन झालेल्या ताई आहेत, हे पहा. क्लास लाईव्ह झूम मीटिंगवरती असतो, तर इथं जॉईन झालेल्या ताई दिसत आहेत तुम्हाला समोर. आपली पुढील बॅच आहे पाच मेपासून. ज्या ताईंना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी घेऊ शकता.
ओके,
मी खूप छान पद्धतीने शिकवते आणि सर्वांना समजतं आणि मी माझ्यासोबत काही गोष्टी करून घेते, त्यामुळे अवघड जाण्याचा इथं काहीच विषय नाही.
तर हात शिलाई नंतर कशी करायची आहे ते पण सांगणार आहे मी.
आता काही ताईंना वाटतं online आहे, समजतं की नाही, कसं करावं, तर तसं काहीच टेन्शन घेऊ नका. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि क्लास जॉईन करा.
डाच एकदम अशी सरळ फिनिशिंगमध्ये द्यायची आहेत.
मी छान पद्धतीने शिकवते, एकदम परफेक्ट परफेक्ट मापासहित. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता.
जरी इथं कुठं चुन्या पडल्या असतील तरी हात हात शिलाई ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस राहत नाही तिथं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मग आता आपण समोरचा भाग बघू.
चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.